रात्र गडद काळोखात बुडाली होती आणि बाहेर वाऱ्याचे आवाज घराभोवती फिरत होते. जुन्या लाकडी खिडक्यांना ढकलत होते आणि अंगणातील वाकडी पानं इकडून तिकडे उडत होती. गावाच्या टोकाला उभं असलेलं एक शाळेचं जुनं इमारत त्यावेळी भुताटकीसाठी प्रसिद्ध झालं होतं. अनेकदा मुलं सांगायची की रात्री तिथे विचित्र आवाज येतात, कुणीतरी आरसा हलवतो आणि स्त्रीचं दृश्य खिडकीपाशी उभे राहते. या अफवांना लोक फारसं गांभीर्याने घेत नसले तरी काही धाडसी तरुण मात्र नेहमीच या गोष्टींच्या मागच्या रहस्य शोधण्याच्या तयारीत असायचे. अशाच धाडसी लोकांमध्ये चार मित्र होते, समीर, विकास, अनिकेत आणि सोनाली. चौघं कॉलेजला एकत्र जायचे. चित्रपट, कॅफे आणि ट्रेकिंग हे त्यांचे छंद होते. पण त्यांना सगळ्यात जास्त आवडत होतं भयकथा ऐकणं आणि चर्चा करणं. एकदा रात्री कॅम्पफायरच्या वेळी विकास म्हणाला, आपण नेहमी घोस्ट स्टोरी ऐकतो, पण कधी खरं अनुभवून बघितलं नाही. आपली गावातली शाळा किती प्रसिद्ध आहे भुताटकीसाठी, तिकडे आपण जाऊया ना. सोनालीला थोडी भीती वाटली. ती म्हणाली, हे सगळं खेळणं नाहीये, त्या ठिकाणी खरंच काहीतरी असलं तर? पण बाकीचे दोघे म्हणजे समीर आणि अनिकेत लगेचच विकासच्या बाजूला उभे राहिले. भूत असलं तर बघू, नाहीतर किमान आपल्या मित्रांमध्ये चर्चा करायला मजा येईल, समीर हसत म्हणाला. अखेर ठरलं की दुसऱ्या रात्री ते चौघं जुन्या शाळेत जाणार. योजना अशी होती, मध्यरात्री नेमके 12 वाजता ते वर्गातल्या जुन्या आरशासमोर ब्लडी मेरीचं आवाहन करणार. ही पद्धत त्यांना इंटरनेटवरून समजली होती. म्हणे तीनदा ब्लडी मेरी असं आरशासमोर म्हटलं की तिचं भूत समोर प्रकट होतं.
दुसऱ्या दिवशी रात्री चौघे टॉर्च, मेणबत्त्या आणि मोबाईल कॅमेरे घेऊन शाळेत पोहोचले. इमारतीत आत शिरतानाच त्यांच्या अंगावर काटा आला. तुटलेल्या खिडक्या, कोळ्याचे जाळे, धूळ साचलेली बाकं आणि भिंतीवर चिटकलेले उखडलेले रंग, या सगळ्यांमुळे तिथे प्रेतछायेसारखी थंडी होती. त्यांनी एका वर्गात मेणबत्त्या लावल्या. आरशासमोर उभे राहिले. आरसा जुना होता, थोडा तडकलेला, पण त्यात स्वतःची सावली स्पष्ट दिसत होती. सोनालीच्या मनात भीतीचा थरकाप चालू झाला होता. ती मागे सरकली, पण इतर तिघांनी तिला पुढे ढकललं. फक्त 3 शब्द आहेत, घाबरू नकोस, अनिकेत हसत म्हणाला. त्यांनी एकत्र डोळे स्थिर करून आरशात पाहिलं आणि तीनदा मोठ्याने उच्चार केला, bloody Mary, bloody Mary, bloody Mary. क्षणभर काहीच झालं नाही. फक्त मेणबत्तीचा थरथरणारा प्रकाश आरशात दिसत होता. विकास हसत म्हणाला, सगळी अफवा खोटी होती. पण जसा त्याने पाठमोरा वळण्याचा प्रयत्न केला तसाच आरशात एक स्त्रीचा चेहरा चमकून गेला. काळेभोर केस, रक्ताने माखलेले डोळे आणि पांढरे शुभ्र दात बाहेर आलेले. सोनाली किंचाळली. तिने डोळे मिटले, पण आरशातला चेहरा कायम राहिला होता. अचानक वारा आत शिरला. मेणबत्ती विझली आणि खोली काळोखात बुडाली. दार आपटून बंद झालं. टॉर्च लावण्याच्या घाईत अनिकेतचा मोबाईल खाली पडून फुटला. बाकी तिघांनी कसाबसा प्रकाश टाकला, पण प्रकाश आरशापर्यंत पोहोचताच त्या चेहऱ्याने एक विचित्र किंकाळी फोडली आणि रक्ताचे थेंब आरशातून बाहेर उडाले.
अरे मित्रांनो, पळा इथून.
समीर ओरडला. चौघं दाराकडे धावत गेले, पण दार जाम झालं होतं. आतून कोणीतरी घट्ट धरून बसल्यासारखं. मागे वळून बघितलं तर आरशातून अर्धा शरीर बाहेर पडत होतं. एक स्त्री पांढऱ्या डागाळलेल्या गाऊनमध्ये, चेहऱ्यावर रक्ताचे डाग आणि हातात तुटलेला काच. तिचे डोळे लाल अंगारासारखे चमकत होते. ती पुढे सरकू लागली. सोनाली रडत होती. मी नाही यायला हवी होती यार. तिच्या पाठीवर थंडगार हात ठेवला गेला.
ती किंचाळली. बाकी तिघं कसेबसे तिला खेचून बाजूला घेऊन आले. आरशातून ती स्त्री पूर्णपणे बाहेर आली आणि हवेत तरंगू लागली. तिचा आवाज खोल आणि घोगरा.
कोण धाडलं मला बोलवायला? कोण धाडलं माझं नाव घ्यायला?
समीर धैर्य दाखवायचा प्रयत्न करत म्हणाला, आम्ही फक्त गंमत करत होतो. पण त्या स्त्रीने किंकाळत समीरकडे झेप घेतली. त्याच्या गालावर खोल ओरखडा उमटला. रक्त वाहायला लागलं. विकास तिच्या आड उभा राहिला, पण तिच्या एका हाताच्या फटकाऱ्याने तो मागे भिंतीवर आपटून पडला. आता चौघे घाबरून इकडून तिकडे पळत होते. खोली जणू भूलभुलैयासारखी वाटू लागली. प्रत्येक वेळी ते दाराकडे गेले की दार गायब होऊन पुन्हा भिंती दिसत होती. सोनाली श्वास घेऊ शकत नव्हती. तिला वाटलं तिचं आयुष्य संपलं. पण अचानक समीरच्या लक्षात आलं, इंटरनेटवर कुठेतरी त्याने वाचलं होतं की जर आपण ब्लडी मेरीला आवाहन करून थांबवलं नाही तर ती जीव घेते. तिला थांबवण्याचा एकच मार्ग, आरशाला फोडून टाकणं. त्याने लगेच टॉर्च उचलून आरशावर जोरदार आपटला. आरसा तडकला, पण फुटला नाही. स्त्री अधिक भयंकर रूप घेऊन पुढे आली. तिच्या हातातल्या काचांच्या टोकांनी अंधारात चमक दिली. अनिकेतने जमिनीवर पडलेला दगड उचलला आणि दोन्ही हातांनी जोरात आरशावर आपटला. यावेळी आरसा हजारो तुकड्यांमध्ये फुटला. एका क्षणात ती स्त्री आरडाओरडा करत धुरासारखी विरून गेली. दार आपोआप उघडलं. चौघं बाहेर धावत सुटले. श्वास गुदमरत, हृदय वेगाने धडधडत. गावात परतल्यावर कुणालाच काही सांगण्याची त्यांची हिंमत झाली नाही. प्रत्येकजण स्वतःच्या जखमा सांभाळत गप्प बसला. पण खरी भीती तिथून संपली नव्हती. त्या घटनेनंतर त्यांच्या जीवनात अजब प्रसंग सुरू झाले. समीरला रात्री झोपेत नेहमी लाल डोळ्यांचा चेहरा दिसायचा. विकासच्या गालावर आलेला ओरखडा कितीही औषध लावलं तरी भरत नव्हता. सोनाली आरशात पाहायला घाबरू लागली. प्रत्येक वेळी तिला स्वतःच्या चेहऱ्याऐवजी रक्ताळलेला चेहरा दिसायचा. अनिकेतच्या कानात मात्र सतत एकच आवाज घुमायचा,
तुम्ही मला बोलावलं, आता मी तुम्हाला सोडणार नाही.
त्यांचं आयुष्य हळूहळू उद्ध्वस्त होऊ लागलं. कॉलेजमधल्या मित्रांनी लक्षात घेतलं की ते चौघे बदलले आहेत. कोणी फार शांत झालं, कोणी रागीट, तर कोणी नेहमी घाबरलेलं. एकदा तर सोनाली गायब झाली. 2 दिवसांनी सापडली, पण तिच्या हातावर काचांचे खोल ओरखडे होते. हळूहळू त्यांना कळू लागलं की ब्लडी मेरीचा शाप आरसा फोडल्याने संपत नाही. तिचं आवाहन करणाऱ्यांवर तिचा छळ आयुष्यभर राहतो. ती नेहमी आरशातून बाहेर येते, वेगवेगळ्या रूपात त्यांनाच पछाडते. एका रात्री विकास झोपेतून उठला आणि आरशात पाहिलं. त्याला तिथे स्वतःचं प्रतिबिंब दिसलं नाही. त्याऐवजी मेरी हसत होती. तिचे डोळे लाल भडक. ती म्हणाली,
तुझा वेळ आलाय.
सकाळी विकासचा मृतदेह त्याच्या खोलीत सापडला. आरशासमोर गळा कापलेला. ही बातमी ऐकल्यावर बाकीचे 3 जण पूर्णपणे खचले. पण आता उशीर झाला होता. त्यांना समजलं की जे काही झालं त्यातून सुटका नाही. सोनाली हळूहळू वेड्यासारखी वागू लागली. सतत आरशाला टाळत राहू लागली. समीर आणि अनिकेत एकमेकांना आधार देत होते, पण त्यांच्या मनात एकच प्रश्न होता, पुढचा बळी कोण? त्या शाळेत आजही कोणी मध्यरात्री जात नाही. लोक सांगतात की तिथल्या तुटलेल्या आरशाच्या तुकड्यांतून अजूनही एक स्त्रीचा चेहरा दिसतो, जो हळूहळू डोळे मिचकावतो आणि थंडगार आवाजात म्हणतो.
Bloody Mary, Bloody Mary, Bloody Mary.
जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल.